मी आहे वर्षा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर श्रावण महिन्यातील लास्टचा दिवस राहिलेला आणि आम्ही आमच्या शेतात भरपूर पाणी आहे आणि मी गेल्या वर्षी पण इथे येऊन पिंड बनवली होती, म्हणून म्हटलं ह्या वर्षी पण आपण जाऊन पिंड बनवूया. म्हणून आम्ही आमची घरची पूर्ण फॅमिलीला आलेलो आहे पिंड बनवण्यासाठी. तर बघा खूप छान असा इथं पाण्याचं वाहतं पाणी आहे, मस्तच आवाज येतोय बघा.
बघा किती छान दिसत आहे नजारा, मस्त आहे.
असं तलाव मोठं बांधलेलं आहे आणि पाणी वाहत आहे, त्यामुळे खूप भारी वाटत आहे. तर बघा सगळ्यांचे फोटो काढायचे चाललेलं आहे आणि म्हटलं आज आपण पिंड बनवूया. तर संध्याकाळी सहा वाजले होते आणि आम्ही पिंड बनवायला आलो होतो, का तर दिवसभर घरी काम होतं आणि संध्याकाळी साडेपाच पावणे सहा वाजता आलो. तर बघा आम्ही सर्वांनी पिंड बनवले, आमच्या ताईने, रोशनीने, श्रेयाने चौघींनी पिंड बनवलेली आहे वाटी घेऊन स्वतःची. आणि पाण्याच्या साईडला पिंड बनवल्यामुळे खूप भारी वाटत आहे. पाण्याचा आवाज पण इतका छान येतोय, त्यामुळे मस्त प्रसन्न वाटते. आणि मी दरवर्षी पार्थिव शिवलिंग बनवते. तर श्रावण महिन्यातील लास्टचा दिवस असल्यामुळे आम्ही घरातलं काम पटकन आवरून आलो. तर संध्याकाळी सहा वाजले तरी आलो, का तर बाहेर दिसत होते रस्ता. तर आम्ही छान अशी पिंड बनवली होती आम्ही. आणि फुलं वगैरे वाहून छान असे सर्वांनी एक ताट हातात घेऊन पूर्ण फॅमिलीने आरती केली, त्यामुळे एकदम भारी आणि फ्रेश वाटत होतं. तर गेल्या वर्षी पण मी ह्याच ठिकाणी आरती केली होती आणि ह्या वर्षी पण मला तो योगायोग आला, त्यामुळे भारी वाटलं. आणि हा व्हिडिओ मला टाकायला उशीर झालेला आहे, का तर श्रावण महिना आता संपला आहे, पण तरी पण म्हटलं टाकूया. तर लास्टच्या सोमवारी जवस होतं, मी लास्ट सोमवारची पिंड बनवलेली, पण गावाकडे जाऊन डबल मी पिंड बनवलेली आहे बा. तर आमच्या चौघींच्या पण खूप छान पिंडी बनलेत. तर घरी घरूनच आम्ही दिवा फुले वगैरे येताना रस्त्याने घेऊन आलतो चालत येताना. आणि साईडला पाण्याच्या साईडला असल्यामुळे बघा किती छान दिसत आहे पिंड आणि भारी वाटते पाण्याच्या साईडला पिंड बनवल्यामुळे. पार्थिव शिवलिंग तलावाचं पाणी आहे आणि भरपूर पाणी आहे तलावाचं.
तर बघा छान अशी आमची इथं पूजा झालेली आहे आणि आता आम्ही सर्वजण आरती करणार आहे. तर आरती वगैरे झालेली आहे आणि नैवेद्य दाखवायचा चाललेला आहे बघा. तर सर्वांनी पूजा केली, मस्त भारी वाटलं, एकदम भारी वाटलं. आणि नंतर सर्वजण खेळत बसलेले आहेत एक साईडला, का तर पाण्याचा आवाज भारी येतो, सगळीकडे हिरवगार आहे आणि रिमझिम पाऊस पण सुरू आहे बा. आम्हाला घरी जायला बराच वेळ झाला, अंधार पडलेला होता, पावणे सात वाजले आम्हाला घरी जायला. तर बघा सूर्य मावळ मावळायला लागलेला आहे आणि आभाळ पण आलेला आहे, त्यामुळे एकदम भारी वाटत आहे मस्तच. आणि शांत वातावरण आणि पाण्याचा आवाज मस्तच. तर आमच्या इथे व्हिडिओ काढायचा चाललेला आणि देवाला नमस्कार करायचा चाललेला आहे बा. छान अशी आमची पूजा चालली. आणि बघा जाताना विहीर आहे आणि विहिरीत चिमणीने भरपूर घरटी बांधलेली आहेत. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आम्ही पिंडी हळूच उचलून पाण्यात विसर्जन केलेले आहेत. का तर रोशनी श्रेयाची फक्त तिथंच ठेवलेली आणि मी आणि ताईनं पाण्यात विसर्जन केली, का तर आम्ही खाली प्लॅस्टिकचं कवर ठेवून त्याच्यावर पिंड बनवली होती. तर पूजा झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर आमचं शेत दाखवते तुम्हाला, पाण्याच्या वरतीच आहे, पाण्याच्या साईडलाच आहे, म्हणजे चिटकूनच आहे, तलावाला चिटकूनच आहे बंधाऱ्याला. तर या बंधाऱ्यात बघा किती पाणी आहे, भरपूर पाणी आहे. त्यामुळे खाली असं धबधब्यासारखं पाणी वाहत आहे. वर वरती भरपूर पाणी असल्यामुळे खाली धबधब्यासारखं पडतंय पाणी. हा आमच्या शेटफळमधील बामणकीतला बंधारा आहे बघा, याला बामणकी म्हटले जाते. तर बघा हिरवीगार मका आलेला आहे, मस्तच फ्रेश, सगळीकडे हिरवगार आहे वातावरण. का तर बारीक पाऊस चालू असल्यामुळे सगळी पिकं पण छान आहेत आणि बांधावरती गवत पण भरपूर आलेलं आहे हिरवगार. जनावरांसाठी खूप छान चारा आलेला आहे.
तर बघा इथं आमच्या शेतात मुगे आलेत. तिकडून चला, तिकडून मी आली.
बघा किती छान मुगे आले आहेत, मस्तच आहेत. भरपूर मुगे आलेले आहेत. पप्पा आणीस रे अरे. हो, ती तिकडून यायला लागले ना. बघा ही गंज आहे, गंज. कसं वाटतंय शेतात ओमकार? बामणकी बामणकी रोज चाललं होतं.
तर बघा अंधार पडायला लागलेला आहे, म्हणजे पावणे सात वाजलेत, तरी पण आम्ही शेतातच आहे, म्हणजे बामणकीत. तर बघा सगळीकडे हिरवगार आहे आणि सगळीकडे गवतच आहे. चालताना पण भीती वाटते का तर हिरवगार गवत आहे बांधाने, कुठून काही निघेल काही सांगता येत नाही. आणि आम्ही जास्त शेताला जात नाही, त्यामुळे खूप भीती वाटते, इकडून लांडगा येतोय का तिकडून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.